बघा, एक मनुष्य 55 km/h ऐवजी 45 km/h वेगाने गेल्यास कार्यालयात 12 मिनिटे उशिरा पोहोचतो, तर कार्यालयापासून त्याच्या घराचे अंतर किती, असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, लक्ष द्या. प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र असं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार. हे काही महत्वाचे सूत्र वहीच्या कान्या कोपऱ्यात किंवा काळजाच्या एखाद्या कपारीत यश प्राप्त होईपर्यंत पक्के ठेवा. वेगांची वजाबाकी याला गुणीला वेळेतील फरक आणि भागीला एका तासातील मिनिट 60. प्रस्तुत सूत्राचा अवलंब अशा पद्धतीचे गणित आले असता करा. लक्ष द्या, इथं वेग 55 गुणीला 45 छेदस्थानी वजाबाकी 55 वजा 45 गुणीला वेळेत पडणारा फरक 12 मिनिटं उशिरा पोहोचतो. छेदस्थानी 60 घ्यायला विसरू नका. आता 55 गुणीला 45 भागीला ही वजाबाकी 10 गुणीला 12 छेदस्थानी 60. हा भाग 12 एक 12, 12 पंचे 60. लेकरांनो, लक्ष द्या. आता इथं पाच दोन्ही 10, पाच नम 45. इथंच देऊन टाका. पाच एक पाच, पाच अकरा 55. म्हणजे काय उरलं हो? 11 आणि 9. 11 गुणिला 9 भागीला हे दोन. 11 नम 99 आणि भागीला दोन. हा भाग 49.5 न जातो. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. कार्यालयापासून त्याच्या घराचे अंतर किती सर? 49.5 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.